मित्रांनो, नांदेड जिल्ह्यात बोगस बांधकामगारांविरुद्ध उमरी तालुक्यात पहिला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हा गुन्हा कशाबद्दल दाखल करण्यात आलेला आहे ही थोडक्यात माहिती देतो. तर मित्रांनो, देशोन्नती पेपरवर बातमी छापून आलेली आहे, ती म्हणजे अशी आहे की जे आपण बांधकामगार योजनेचा फॉर्म भरत असताना जे 90 दिवसाचे प्रमाणपत्र जोडत असतो ते बोगस प्रमाणपत्र नांदेड जिल्ह्यात जोडण्यात आलेले आहे आणि त्यांच्या विरोधात उमरी तालुक्यात पहिला गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. अगोदर देखील याच्यावर जे बोगस कामगार आहेत यांची चौकशी होणार आहे अशी माहिती आलेली होती, परंतु अद्याप कुठेही चौकशी लागली नव्हती. परंतु पहिला गुन्हा नांदेड जिल्ह्यातील उमरी तालुक्यात हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, ज्यांनी 90 दिवसाचे प्रमाणपत्र बोगस लावून आपण बांधकामगार आहोत असा फॉर्म भरून घेतला होता, जिथे भरणार ज्या ठेकेदार व मल्टी सर्व्हिसचे चालक यांच्या विरोधात उमरी पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि जे बांधकामगार खरोखरच आहेत ही योजना त्यांच्यासाठीच असणार आहे आणि जे डुप्लिकेट म्हणजेच बनावट प्रमाणपत्र बनवून ज्यांनी हा फॉर्म भरलेला आहे त्यांची ही चौकशी होणार आहे. आणि आपल्या नांदेड जिल्ह्यातील उमरी या तालुक्यात पहिला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे ही थोडक्यात माहिती बांधकामगार इमारतीचे बांधकामगार अशा प्रकरणात जे बोगसचा गुन्हा पहिला नांदेड जिल्ह्यात दाखल करण्यात आलेला आहे. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त बांधकामगार योजनेचा जे लाभ घेतात त्याच्यापर्यंत शेअर करा आणि अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा.